अहमदनगर पोलीस भरती जे काल परवा पेपर झालेला आहे त्यामध्ये विचारलेला प्रश्न बघा. जर A आणि B या दोन संख्यांची सरासरी वीस आहे, B व C यांची सरासरी एकोणीस आहे, तसेच C व A ची सरासरी एकवीस आहे, तर A ची किंमत काय असा प्रश्न विचारलेला आहे. बघ, अशा प्रकारचं गणित ज्यावेळेस तुमच्याजवळ येईल त्यावेळेस काय करायचं आहे, किती संख्या आहेत तर A व B म्हणजे आता दोनच संख्या आहेत A व B. आता त्यांची सरासरी दिलेली आहे, सरासरी दिलेली आहे तर किती संख्या आहेत तर दोन संख्या आहेत, तर त्या दोनने काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे सरासरीला, म्हणजे या दोघांची तुम्हाला बेरीज भेटेल. परत एकदा सांगतो, ठीक आहे, यांची बेरीज किती येणार आहे, जर सरासरी दिलेली असेल, सरासरी दिलेली असेल तर सरासरीला काय करायचं आहे, जेवढ्या संख्या असतील तेवढ्याने गुणायचं आहे. आता इथे A व B म्हणजे दोनच संख्या आहेत, गुणी म्हणून दोन घेतलेला आहे, गुणीला यांची संख्यांची सरासरी A व B यांची, तर ही आली आहे वीस, म्हणजे दोन गुणीला वीस किती होतात चाळीस, म्हणजे आपण म्हणू शकतो A व B यांची बेरीज किती आलेली आहे चाळीस. त्यानंतर B व C, B व C आता किती संख्या आहेत, परत दोन संख्या आहेत, म्हणजे दोन गुणीला यांची बेरीज करायची आहे, म्हणून गुणीला सरासरी किती सरासरी आहे B व C ची, तर B व C ची सरासरी आहे एकोणावीस, तर दोन गुणीला एकोणावीस किती होतील, B plus C किती येतील अडतीस. तसंच C व A same तसंच बघा, C आणि A किती संख्या आहेत, दोन आहेत, म्हणून गुणीला दोन बेरीज करायची आहे यांची, तर गुणीला दोन गुणीला सरासरी संख्यांची किती आहे एकवीस आहे, म्हणजेच किती एकवीस दुनी बेचाळीस. आता तुम्हाला A ची किंमत काढायला सांगितली आहे, पण आपण काय करणार आहोत, डायरेक्ट सगळ्यांची बेरीज करूया. इथे दोनदा A आलेला आहे, दोनदा B आलेला आहे आणि दोनदा C आलेला आहे, म्हणजे दोन वेळेस जर मी A घेतला, दोन वेळेस जर मी B घेतला आणि दोन वेळेस C घेतला तर ह्या तिघांची बेरीज किती येणार आहे ऐंशी, म्हणजे अडतीस प्लस अडतीस प्लस बेचाळीस किती होतात ऐंशी प्लस चाळीस एकशे वीस. आता हे दोनदा दोनदा आलेलं आहे, जर सगळ्यांमधून दोन कॉमन काढले तर इकडे फक्त A अधिक B अधिक C बरोबर किती येणार आहे एकशे वीस, तर A अधिक B अधिक C बरोबर किती येईल, हा दोन तिकडे इथे गुणाकारात आहे त्या साईडला पाठवला, हा भागाकारात जाईल, म्हणजे एकशे वीस भागीला दोन किती होतील साठ, म्हणजे A अधिक B अधिक C या तिन्ही संख्यांची बेरीज किती येणार आहे साठ येणार आहे. आता तुम्हाला कशाची किंमत काढायला सांगितली आहे तर A ची किंमत काढायला सांगितली आहे.
तुम्हाला किंमत काढायला सांगितली आहे एची. मग जर तुम्ही ए जर काढून टाकला तर उरतात काय? B व C. मग B व C यांची बेरीज किती आहे? तर यांची बेरीज आहे अडतीस. ही डायरेक्ट B व C यांची बेरीज इथे ठेवून द्या. अडतीस अधिक ए बरोबर किती? तर साठ. ए बरोबर किती? तर हा अडतीस इथे काय आहे? अधिकमध्ये आहे किंवा प्लसमध्ये आहे, त्या साईडला पाठवला हा मायनसमध्ये जाईल. म्हणजे साठ वजा अडतीस किती होतील बेरीज? साठ वजा अडतीस, तर साठ वजा अडतीस किती येणार आहे? इथे खाली किती उरले? दोन. आजचा वापस आला, तर इथे किती उरतील? दोन, म्हणजेच किती? तर बावीस. तर एची किंमत किती आहे? एची किंमत आहे बावीस. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन हे काय असणार आहे? तुमचं उत्तर असणार आहे. बघा, ज्याला कोणाला तुमचे काही डाऊट्स असतील तर हे दोन क्यू आर कोड आहेत. तुमचा डाऊट्स पाठवायचा असेल तर ह्या क्यू आर कोडवरती पाठवा. हा टेलिग्राम ग्रुप आहे आपला, हा क्यू आर कोड स्कॅन करा, तुम्ही डायरेक्ट त्या ग्रुपवरती जाल. आणि जर कोणाला एकोणसाठ रुपयाची आपली फुल चॅप्टर वाईज मेंबरशिप हवी असेल, फुल चॅप्टर वाईज मेंबरशिप, तर हा क्यू आर कोड स्कॅन करा इकडचा राईट साईडचा. ठीक आहे, हे दोन क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही तुमचे डाऊट्स तसेच या एकोणसाठ रुपयाची मेंबरशिपचे व्हिडिओज कुठे कोणते कोणते व्हिडिओज बघायला भेटतील ते बघू शकता. धन्यवाद.